समजा मला टाकलं बस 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 बस.
अरे वा, आजचा काय बेत आहे?
आज मटणाची भाजी.
इथं जिगरी दिसते हा, जिगरी फ्राय.
हम्म. हा बघा.
खाल्ली का काय संपले? आणि इकडं नुसतामध्ये मटण, हा नळी पीस.
हा बोकडाचं मटण. हम्म. एकच नंबर.
खायच्या अगोदरच एक नंबर झाले भाजी.
बघूनच कसं सुरुवात आहे.
त्याला त्या ह्याला चावलं काय?
दोन दोन नळ्या आणले आज.
हम्म. ए, ये ना बाहेर.
भात भात केलाय का?
हम्म, भात देऊ का?
भातच दिला.
आणि काय इंद्रायणी राईस.
इंद्रायणी राईस.
मांजर तीन तीन, एक दोन तीन.
बस बस. आता काय नाही.
भातवडे आणलीच नाही ते.
भातवडी राहू दे आता वाढलं.
घेऊ.
आज काय नुसतं सुका सुकाच बेत आहे काय?
हम्म.
काय झालंय? शिजलं व्यवस्थित?
एकच नंबर. हम्म.
मंजिरीच्या त्या ओढणीला आगच काय लागली आणि पूजेत विधी करत असणारा झपकन उठला काय की आग विझवली काय? तो कॉल येत होता. तो दुसरा तिकडे फोन होता मी केला होता.
तर या जेवायला. बोकडा स्पेशल गावरान मटण आहे.
आग लागण्याबद्दल मंजुरीच्या
एकच नंबर केलंय लाल मसाल्यातलं.
ती कॉल रिसीव्हच करत नव्हती.
त्यासोबत इंद्रायणी भात आहे, कांदा आहे, ज्वारीची भाकर आहे
पण ती अशी बघून दुर्लक्ष करत होती आणि प्लॅन मंजू तिथून बाहेर यायला निघाली.
आणि जिगरी आहे. तर एकच नंबर आजचं जेवण आहे. तर या सर्वांनी जेवायला. आणि बोकडाचं मटण कोणाकोणाला आवडतंय नक्की सांगा. मला तर लय आवडतं. तुम्हाला आवडतंय का नक्की कमेंटमध्ये सांगा.
बघितलंस ना, आपण ज्या मुलींना गरीब भोळ्या समजतो त्या किती पाताळ यंत्री असतात त्या.
हम्म.
डाएटमुळे दररोज चिकन खाऊन खाऊन वैताग आला.
हम्म.
मला चांगला अनुभव आहे मंजिरीचा.
आज म्हणलं जरा वेगळं काहीतरी स्पेशल.
मी तुला बोललो होतो त्या मंजिरीला हलक्यात घेऊ नकोस, पण ही तर सावली आहे.
बोकडाचं मटण आणलंय आम्ही. रोज चिकन चिकन नको. तर
कुठून दुर्बुद्धी सुचली आणि मंजिरीने हे सगळं सांगत बसली.
एकच नंबर आहे.
ए, आता सांगशील का विस्कटून? एवढा परफेक्ट प्लॅन करून तुझ्या मंजिरीने काय केलं? अगं सोड ना. निखिल डिवचलंय तुम्ही, तो बदला मी घेणार, कळालं ना तुला?
हम्म.
ए, हात तुझ्याकडे ठेव तुझा. जे काय ते तुझ्यात आणि माझ्यात आहे. माझ्या पोरींच्या वाट्याला जायचं नाही.
नळे नळे.
नवे.
माझ्यावरती आवाज चढवू नकोस. हे का बघा, आणि एवढी पोरगी आणि बोलते केवढी. परत जर माझ्या पोरीच्या वाट्याला गेलीस ना तर तुझं मी काय करीन ते आज मी नाही सांगू शकणार.
बास बास झालं. थांबा आपसात.